नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळचा टाईम हा, 8:45 वाजले सकाळचे. आणि आमच्या आईनं विश करा, आमच्या आईचा आज बर्थडे. हॅपी बर्थडे आई.
Thank you.
Happy birthday करून टाका आईंना.
Happy birthday.
हा, हॅपी बर्थडे. तर आज 2 मार्च आमच्या आईचा बर्थडे असतो, नेहमी लक्षात ठेवा. <laughs> आणि आज म्हणजे आमच्या आईना गोड आवडत नाही, तर मग गोडचा आयटम आम्ही काही बनवणार नाही. आणि आज ट्रॅव्हलिंगचं पण आहे आमचा योग, तर मग बघू कसं सेलिब्रेशन करणार आहे बर्थडेचं. पण आता आम्ही चाललेलो आहोत सकाळी सकाळी. कुठे चाललोय पप्पा आपण?
निळजे डोंबिवली.
डोंबिवलीला चाललेलो आहोत. तुम्हाला बोललो आम्ही की मी तुम्हाला बोलले होते मागच्या वेळेस की आम्ही शिफ्टिंगचं बघतोय, तर आता आम्ही डोंबिवलीला चाललेलो, तिकडे आम्हाला फ्लॅट बघायचा आहे. तर सध्या आम्ही गाडीमध्ये आहे 5 जण. तर तिथे पप्पांचा फ्रेंड आहे, तर तिथे त्यांच्या रेफरनी, म्हणजे त्यांचंच वाटतं, तर आम्ही एकदा बघणार आहे तो कसा आहे, आम्हाला आवडतो की नाही, तिथली वातावरण कसं आहे, तर ते सगळं बघणार. आमच्या हो काय करतात तिकडे?
काम.
आमच्या आमचं काम चालू. आज आमच्या नयनला सुट्टी आणि आमच्या पप्पांना परमनंट सुट्टी लागली, <laughs> तर मग काही विषय नाही. आणि मग तिकडे जाऊन बघणार आहे आम्ही. आमच्या नयनला पण इझी पडेल ट्रॅव्हलिंग आणि आमच्या आहोंचं पण इझी राहील, त्या हिशोबाने दोघांच्या हिशोबाने बघायचं आहे आम्हाला. आणि त्यातले त्यात आम्हाला नाशिकच्या हिशोबाने पण जवळ पडेल असंच बघायचं आहे ट्रॅव्हल करायला. तर आता तिकडे जाऊन बघूया कसं आहे, आवडला की लगेच फायनलच करू आपण. तर चला तिकडे जाऊनच भेटते मी तुम्हाला. तर आपण फायनली इथे आलेलो आहोत. इथे आहे निळजे गाव म्हणून आहे. तर अशी हे बघा वर्सलाईट व्हर्सटाईल व्हॅली, इथे जायचं आपल्याला. तर ही अशी मोठी बिल्डिंग आहे, हे रेसिडेन्सीचं नाव आहे. तर आता आपण बघूया, जाऊया इथे कसं आहे काय बघूया. निळजे गाव आहे. इथे जांभूळचं झाड पण दिसतंय, हे जांभळचं झाड आहे, जांभूळ मस्त येतील. तर आपण एंट्री करतो इथे, झाड मस्त. आता आम्ही चाललेलो आहोत ऑफिसला. ही लिफ्ट आहे.
बाहेरचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला?
कोण आहे? कोण आहे?
अहो, बाहेरचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला?
Medium, medium.
मला विचारलं तर हा मीडियमच म्हणायचं.
मीडियम.
आता आलेलो आम्ही ऑफिसला. कुठे?
105.
नाही, ऑफिसला जायचं ना.
हा, मग 105.
105, 107, 108. इकडं
एकदा आलो का नाही?
इकडं ऑफिस आहे, 105ला ऑफिस आहे. 106, 105 की 106 पप्पा?
105.
इकडचं 105, इकडचं आहे. हा 105, हे 106. बी विंगला इथं ऑफिस आहे, तर मी ते विचारतोय.
ते C 506 flat बघायचा होता.
काय केलं?
वॉच बघा किती मस्त आहे. घड्याळ मस्त सुंदर असं दिलेलं, मोठं मोठं.
स्वस्त भेटत नाही, काय
आता आम्ही ना खाली चाललेलो आहोत पायी पायी शिडीने. तर आमच्या अहो पुढे चाललेली. पार्किंग एरिया बघतो कसा आहे. अगं बाई, खूपच मोठी पार्किंग दिसते इथे बघा. मस्त मस्त पोडियमचं. हां, छान आहे. बाहेरचं वातावरण पण असं आहे. हं. पण आहे ना, अजून एक सरप्राईज म्हणजे तुम्हाला दाखवते नीचे क्या है. अहो येत आहे. खाली पण आहे पार्किंग, इथे पण पार्किंग. C 506 मध्ये जातोय आता आपण. इथे लहान मुलांसाठी खेळायला.
किती मजले?
टोटल किती फ्लोअर्स आहे?
21.
21.
Plus P1, P2 आणि SL3.
अच्छा, ओके.
एंट्री पण तीच आहे, इकडे नाही, बाजूने एंट्री.
हां.
रस्ता कच्चा आहे का काय बनवत नाही का?
आपण आलेलो आहोत 506ला ए सीमध्ये, फिफ्थ फ्लोअरला एंट्री.
ते लिफ्टमध्ये होतो मला, लिफ्टमध्ये होतो.
506.
आमचं लावलं तलाव.
नका.
जवळच समोर.
तलाव, कमळाची फुलं, लहान मुलं. हे इकडे किचन, ड्राय एरिया आहे काही
थोडंसंच आहे.
मशीनसाठी. अच्छा, किचन. हे पाईप असाच असतो का?
हा, गॅस.
नाही, पण तिथं गॅसचं नाही पाहिजे.
टाकी काय मग?
नॉर्थ फेसिंग.
अच्छा,
ते बघ.
पाईपलाईन नाही गॅसची.
आहे.
नाही.
नाही आहे.
मग गॅस टाकी का?
त्या साईडला बघ, वॉशिंग मशीन.
हे वॉशिंग मशीनचं का बाथरूमचं आहे?
आतमध्ये ड्राय बाल्कनी आहे.
अच्छा, ओके. ही ड्राय बाल्कनी, कॉमन बा.
हे पाईप कसं आहे?
हा फर्स्ट बेडरूम हा नाही,
अच्छा, ते
फर्स्ट हा मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमला ना एकदम भारी लोकेशन, एकदम भारी लोकेशन आहे. बघा तुम्ही, एकदम भारी लोकेशन आहे.
काय
मास्टर बेडरूम.
व्ह्यू भारी आहे इथून ना.
चला.
व्ह्यू मस्त आहे.
डायरेक्ट गेलो.
असं आता आमच्या आहोंचं काय वाटतंय ना, आहोंचे आहो.
एक नंबर.
आई, तुम्हाला काय वाटतंय?
हा रस्ता आहे वाटतं रोड आहे बघ, आहे ना?
शांत शांत एकदम मस्त.
त्यांना विचारून घ्या, हा रस्ता आहे का गाडी.
तर इकडं हे बाथरूम मस्त, hall, first bedroom, second bedroom, समोरच किचन आहे, बाथरूम.
तर अशा प्रकारे आम्ही फ्लॅट बघितलेला आहे आणि आहे फ्लॅट म्हणजे रूम पण मोठे आणि हॉल पण, किचन, बेडरूम पण मोठे, छान आहे. आता पण ते आम्ही बघू.
गॅसची पाईपलाईन नाही.
राईट घ्या ना, राईट.
गॅसची पाईपलाईन नाही आहे, सिलेंडर आहे. तर बघूया आता पसंत पडतं नाही नयनच्या हिशोबाने, आमच्या आहोंच्या हिशोबाने, लांब किती जवळ किती त्या हिशोबाने बघणार आहोत की अजून बघायची आम्हाला.
In 400 meters, turn right onto Nilaje Gaon Road.
तर चला इथेच हा व्हिडिओ थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय.